My people, welcome to my new blog. कशा आहात तुम्ही सगळे? मी पण एकदम मजेत आहे. तर तुम्ही पण सगळे खूप मजेत राहा, स्वस्थ राहा आणि माझे ब्लॉग असेच बघत राहा. तर ब्लॉगची सुरुवात संध्याकाळीच करते मी आता. दिवसभर ॲज you guys no की दिवाळीमुळे कामं चालू असतात, त्याच्यामुळे मला खरंच वेळ नाही मिळत शूट करायला. आणि माझा ट्रायपॉड पण हरवलाय, मला सापडत नाही. त्याच्यामुळे रेकॉर्ड करायला एक साईडला लावून देऊन मग रेकॉर्ड करू असं काही मला करता येत नाही सध्या. पण लवकरच मी शोधेल त्याला, कुठे याच्या पसाऱ्या पसाऱ्यामध्ये हरवलाय तो, I don't know, but मी शोधते आणि कंटिन्यू करते तसं. पण आज कुक काय करते मी संध्याकाळचा स्वयंपाक, तर ते तुम्हाला दाखवते. मला खिचडी बनवायचीच नव्हती, बट इश्यू is what ना, सकाळी मी काळी डाळ बनवली होती, आपली उडदाची डाळ असते ना, ती बनवली होती. उडदाची डाळ बनवली, मग ती उरली आहे जरा. तर कसं वन टाइम मध्येच घेतली स्पृहाने आणि मी पण, आणि मग ती उरली जरा. तर ती उरली, मग आता मला, मी फेकतच नाही उरलेल्या गोष्टी, त्याचा काहीतरी युटिलाइज करते. तर मी बस तेच केलंय, खिचडीत टाकून दिलंय ते. आणि we both, mother and daughter, going to finish that all rice. चला तर मग खिचडी जेव्हा कुकर खोलेल ना, मी एकदा लुक दाखवेल तुम्हाला की ती कशी दिसते. छानच झाली असणार आहे, कारण उडदाची डाळ टाकून खिचडी छान लागते. जर तुम्ही ट्राय केलं नसेल तर नक्की ट्राय करा. बट मी काय एखादी खूप अशी शेफ नाहीये किंवा खूप जास्त अशी नाही का सुगरण वगैरे नाहीये, but according to my experience, आतापर्यंत मी जेवढा एक्सपिरियन्स झालाय माझा कुकिंगमध्ये, तर मला माहिती आहे की त्याचं छान लागतं, टेस्ट छान असते त्याची. तर मग मी त्याच्यामुळे तसं बनवून घेते, काहीतरी वापर करूनच घेते त्याचा. तुम्ही करा, जर असं काही उरलं ना रात्रीची भाजी वगैरे, तर त्याचा असं युटिलाइज करा. तुम्ही माझे मागचे ब्लॉग जर बघितलं असेल तर तुम्हाला माहिती आहे मी कसं युटिलाइज करते, काय काय करते. तर बघत राहा, मी जेव्हा कुकर ओपन करेल तर तुम्हाला दाखवते. Please avoid the background noise because my daughter is playing in her own era. ती अशीच आवाज करत असते, तिची तिची खेळते एकटी एकटी. चला तर मग गाईज, भेटूयात खिचडी ओपन केल्यानंतर. अंडी बॉईल करायला ठेवले, दोन मला, दोन स्पृहाला. इकडे मी खिचडी बनवली कुकरमध्ये. तर खिचडी बनवायची नव्हती actually. The plate is ready. बघू शकता तुम्ही खिचडी कशी सुंदर दिसते ना, मूग डाळ टाकून आणि with lots of protein. Actually ना स्पृहाला पापड खायचे होते म्हणून मी पापड तळले जरा.
हॅलो.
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 या म्हणा पापड खायला.
या, या पापड खायला. दे मी पकडतो. या, या पापड खायला. हॅलो.
अजून?
या जेवण करायला.
या जेवण करायला, या भात खायला.
<laughs> ठीक आहे, बाय करा.
Bye bye.
Hey guys, आता जस्ट आम्ही आमचं डिनर फिनिश केलं आहे आणि आता मी आवरते सगळं काम वगैरे. तर मी आता करत आहे माझ्या ब्लॉगची end. Till then stay tune guys.